नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सर्वच जण अर्जुनला प्रियाशी लग्न करण्याचा निर्णय सांगतात, परंतु हा निर्णय ऐकल्यानंतर अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते आणि अर्जुन म्हणतो, नाही, हे कधीही शक्य नाही, मी या मुलीसोबत कधीही लग्न करणार नाही. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण अर्जुनला समजावण्याचा प्रयत्न करतात, परंतु अर्जुन मात्र कोणाचं काही ऐकून घेत नाही. तर त्याचवेळी आता प्रियालाही धक्का बसतो. प्रियाही अर्जुनकडे जाते आणि अर्जुनला म्हणू लागते, अर्जुन अरे तू असा का वागतोयस, आपल्या भविष्याचा विचार कर ना. त्यावेळी मात्र अर्जुन प्रियाचा हात झटकतो आणि प्रियाला म्हणू लागतो, एक मिनिट, तू माझ्या आसपासही यायचं नाही, तू माझ्यापासून दूर राहा आणि हो, मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही. आता अर्जुनचं हे स्पष्ट बोलणं प्रियाला काय करावं काहीच कळत नाही. तर सर्वजण अर्जुनकडे पाहू लागतात. तर पूर्णाजी म्हणू लागतात, अर्जुन तुला तन्वीशी लग्न करावंच लागेल. तर आता अर्जुन म्हणतो, नाही, काहीही झालं तरी मी या मुलीशी लग्न करणार नाही आणि खरं तर माझं लग्न झालं आहे आणि माझं लग्न झालेलं असताना तुम्ही माझं पुन्हा लग्न करू शकत नाही. मी पुन्हा कुठल्याही मुलीशी लग्न करणार नाही, कुठल्याच का तर या तन्वीशीही लग्न करणार नाही, कारण माझं लग्न सायलीसोबत अगोदरच झालेलं आहे. आता मात्र सर्वांना काय करावं काहीच कळत नाही. सर्वजण अर्जुनवर खूप चिडलेले असतात. अर्जुनने तर आपला स्पष्ट निर्णय सांगितलेला असतो, त्यामुळे सर्वजण खूप टेन्शनमध्ये असतात. अर्जुन म्हणू लागतो, आत्तापर्यंत माझ्या आयुष्याचा निर्णय मीच घेत आलो आहे आणि यापुढे सुद्धा माझ्या लाईफचे निर्णय मीच घेणार आहे, त्यामुळे कोणीही यामध्ये पडू नका. तर कल्पनाताई आता पूर्णाजींना म्हणू लागतात, पूर्णाई याला सांगा, मला एक गुणी, सुस्वभावी आणि चांगली मुलगी या घरात सून म्हणून हवी आहे. तर आता अर्जुन म्हणू लागतो, ठीक आहे, परंतु या मुलीसोबत, तुझ्या या सो कॉल्ड मुलीसोबत मी कधीही लग्न करणार नाही, कारण माझं लग्न अगोदरच मिसेस सायलींसोबत झालेलं आहे आणि यापुढे माझ्या लग्नाचा विषय कोणीही काढायचा नाही. अर्जुन खूप चिडलेला असतो आणि अर्जुन स्वतःच्या निर्णयावर ठामही असतो. त्याचवेळी प्रतापराव म्हणतात, अर्जुन तुझ्या आयुष्याचे निर्णय तू घेणार आहेस आणि आता तू जो काही निर्णय घेतला आहेस त्याचे परिणाम आम्ही भोगतच आहोत. तर अर्जुन म्हणतो, एक मिनिट डॅड, मी फक्त माझ्या आयुष्यातील एकच निर्णय चुकीचा घेतला, तो म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, आणि तीच गोष्ट मी तुमच्यापासून लपवली होती, परंतु माझं आणि मिसेस सायलींचं लग्न हे खरं आहे, त्यामुळे मी इतर कुठल्याही मुलीशीच काय तर या मुलीशीही लग्न करणार नाही. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. तर पूर्णाजी अर्जुनला विचारतात, अर्जुन आमचा कुठलाच अधिकार नाही आहे का रे तुझ्यावर?
तर त्याचवेळी कल्पनाताई म्हणतात, नाही ना, आपला कुठलाच अधिकार नसणार आहे. तसंही आई म्हणून माझा कुठला अधिकार राहिलाच नाही आहे. खरं तर मी फक्त याला जन्म दिला आहे, बाकी आपलं ह्याच्या आयुष्याशी काही देणं घेणंच नाही आहे. आता मात्र अर्जुन शांतच होतो. परंतु आता अर्जुनने सर्वांनाच दुखावल्यामुळे आता अस्मिताला खूप राग आलेला असतो. अस्मिता म्हणू लागते, अर्जुन तू चुकतोयस, तू मम्मा डॅडा किंवा पूर्णा आजीचा रिस्पेक्ट ठेवत नाही आहेस. तर अर्जुन म्हणतो, परंतु मला या मुलीशी लग्न करायचं नाही. तर अर्जुनला पूर्णाजी पुन्हा एकदा विचारतात, अर्जुन तू माझं ऐकणार नाही आहेस का? तर अर्जुन म्हणतो, नाही, मी माझ्या निर्णयावर ठाम आहे, मी या मुलीसोबत लग्न करणार नाही. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. अर्जुन रागारागाने तिथून निघून जात असतो. परंतु त्याचवेळी सर्वजण अर्जुनला आवाज देत असतात. अर्जुन काही मागे वळून पाहत नाही, परंतु पूर्णाजी उठतात आणि अर्जुनला आवाज देतात. परंतु त्याचवेळी अर्जुनच्या अशा वागण्यामुळे पूर्णाजींना त्रास होतो, त्यांच्या छातीत कळ येते आणि त्या मोठ्यानेच अर्जुनला आवाज देतात. आणि अर्जुन ज्यावेळी मागे वळून पाहतो त्यावेळी पूर्णाजीची ती अवस्था पाहून अर्जुन पूर्णपणे घाबरून जातो. सर्वांनाच धक्का बसतो. तर अर्जुन धावतच पूर्णाजीकडे येतो. सर्वजण पूर्णाजीला सावरण्याचा प्रयत्न करतात, परंतु पूर्णाजीची तब्येत खूप बिघडलेली असते आणि म्हणूनच लगेच अश्विन पूर्णाजीला हॉस्पिटलला घेऊन येतो. सर्वजण पूर्णाजीला हॉस्पिटलला घेऊन येतात. पूर्णाजीला I C यूमध्ये ॲडमिट केलं जातं. तर त्यावेळी पूर्णाजीची ती अवस्था पाहून कल्पनाताई, अस्मिता, प्रिया सर्वांनाच धक्का बसतो. सर्वांनाच पूर्णाजीच्या तब्येतीची काळजी वाटत असते. तर प्रतापराव अश्विनला विचारतात, अश्विन पूर्णाजी आता कशी आहे, तिला बरं वाटतंय ना? तर अश्विन म्हणू लागतो, डॅड आता मी काहीच सांगू शकत नाही, कारण आता जे काही घडलं त्यामुळे पूर्णाजीला खूप त्रास झाला आहे. तिचा ब्लड प्रेशर खूप वाढल्यामुळे आता आपण काहीच करू शकत नाही, परंतु आपल्याला काळजी करायचं काहीच कारण नाही, कारण इथे खूप छान प्रकारे ट्रीटमेंट मिळणार आहे. त्याचवेळी तिथे डॉक्टर येतात. तर अश्विन डॉक्टरांना विचारतो, आजी ठीक आहे ना? तर आता डॉक्टर अश्विनला म्हणू लागतात, डॉक्टर अश्विन आता तर मी काहीच सांगू शकत नाही. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. डॉक्टर तिथून निघून जातात. तर अर्जुन पूर्णाजीला भेटण्यासाठी I C यूच्या रूममध्ये जाणार, परंतु त्याचवेळी प्रतापराव अर्जुनला थांबवतात आणि अर्जुनला म्हणू लागतात, अर्जुन तू पूर्णाईला भेटू शकत नाही. तर अर्जुन म्हणू लागतो, डॅड मला एकदा पूर्णाजीला भेटायचं आहे. प्रतापराव म्हणू लागतात, तू तिला भेटल्याने काय होणार आहे, अजून त्रासच होणार आहे, त्यामुळे तू पूर्णाईसमोर न जाणंच योग्य. अर्जुन कितीही हट्ट करत असला तरीसुद्धा प्रतापराव काही अर्जुनला पूर्णाजीला भेटायला जाऊ देत नसतात. अश्विन म्हणू लागतो, हो दादा, तू आता पूर्णाजीला नको भेटूस. अर्जुनला खूप वाईट वाटतं. तर आता चैतन्य अर्जुनला सावरतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कल्पनाताई, अस्मिता आणि प्रिया I C यूच्या रूममध्ये असतात आणि नर्सना विचारतात, पूर्णाजी बरी होईल ना? परंतु त्याचवेळी नर्स कल्पनाताईंना म्हणू लागतात, आम्ही आता काहीच सांगू शकत नाही, तुम्ही डॉक्टरांना विचारा. असं म्हणत नर्स तिथून निघून जातात. तर इकडे कल्पनाताई, अस्मिता सर्वजण पूर्णाजीला आवाज देण्याचा प्रयत्न करतात, परंतु पूर्णाजी मात्र कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाहीत आणि म्हणूनच सर्वांनाच खूप वाईट वाटतं. सर्वजण खूप घाबरलेले असतात. तर आता प्रिया नाटक करत म्हणू लागते, देवा माझ्या पूर्णाजीला लवकरात लवकर बरं कर. माझ्या पूर्णाजीला काही झालं तर ते मी नाही सहन करू शकत. हवं तर माझा जीव घे, पण पूर्णाजीला बरं कर. आता प्रियाचं ही नाटक अस्मिताला खरं वाटू लागतं. अस्मिता म्हणू लागते, तन्वी अगं तू काळजी करू नकोस, कोणाला काहीही होणार नाही. असं म्हणत सर्वजण पूर्णाजीला आवाज देत असतात. आता त्याचवेळी अश्विन येतो आणि सर्वांना बाहेर जायला सांगत असतो. तर प्रिया नाटक करत म्हणू लागते, अश्विन अरे मी प्लीज इथे थांबू का, कारण मी पूर्णाजीशिवाय नाही जगू शकत. पूर्णाजी जर माझ्या आसपास नसेल तर मला खूप त्रास होईल. परंतु अस्मिता म्हणू लागते की नाही, अश्विनमुळे आपल्याला इथपर्यंत येता तरी आलं आहे, आपण सर्वांनी बाहेर थांबूया. असं म्हणत आता अस्मिता कल्पनाताई आणि तन्वीला घेऊन म्हणजेच प्रियाला घेऊन बाहेर जाते. तर इकडे डॉक्टर पूर्णाजीला चेक करतात. सर्वांचा जीव अगदी कासावीस झालेला असतो, परंतु याबद्दल मात्र सायलीला काहीच माहीत नसतं. आता सायली तयार होत असते, आरशासमोर उभी असते. आता सायलीला अर्जुनसोबत घालवलेले प्रत्येक गोड क्षण, प्रेमाचे क्षण आठवू लागतात. आता ते प्रत्येक क्षण आठवत असताना सायली लाजू लागते, स्वतःशीच हसू लागते. हे सगळं काही कुसुमताई पाहतात आणि त्यांनाही खूप आनंद झालेला असतो. सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून कुसुमताई खुश होतात. तर इकडे सायलीला अर्जुनचे भास होऊ लागतात. प्रत्येक ठिकाणी सायलीला अर्जुन दिसू लागतो. सायली लाजत असते आणि पुढे जात असते. त्याचवेळी अर्जुनने आपला हात पकडला आहे असा सायलीचा भास होतो. सायली म्हणू लागते, सोडा ना, अहो माझा हात सोडा ना. परंतु अर्जुन काही हात सोडत नाही असं सायलीला वाटू लागतं आणि म्हणूनच सायली ज्यावेळी मागे वळून पाहते तेव्हा मात्र त्या ठिकाणी अर्जुन नसून कुसुमताईनेच सायलीचा हात पकडलेला असतो. आता सायली धक्क्यानेच बाजूला होते. तर कुसुमताई म्हणू लागतात, काय गं स्वतःच एकटी मनाशी हसतेस लाजतेस, नक्की काय चाललंय तुझं? तर सायली कुसुमताईंना म्हणू लागते, कुसुमताई अगं मला यांचे भास होत आहेत, क्षणाक्षणाला हे माझ्या डोळ्यासमोर दिसत आहेत, ते सतत माझ्या आजूबाजूला आहेत, माझ्या आजूबाजूला वावरत आहेत असंच मला वाटत आहे. आता हे ऐकल्यानंतर कुसुमताई खुश होते तर सायली लाजू लागते. कुसुमताई म्हणू लागतात, अगं बाई एक पोरगी तर पूर्णपणे प्रेमात वेडी झाली आहे. तर सायली म्हणते की हो कुसुमताई, खरंच मी प्रेमात वेडी झाली आहे. असं म्हणत सायली आता अर्जुनच्या नावाचं गळ्यात असणारं मंगळसूत्र हातात पकडते. त्यावेळी सायलीला दारावर आलेल्या बाबांचं बोलणं आठवू लागतं. अर्जुन आणि तिच्या नात्याबद्दल बाबांनी सांगितलेली भविष्यवाणी सायलीला आठवू लागते. सायली कुसुमताईंना म्हणू लागते, कुसुमताई अगं ज्यावेळी हे मंगळसूत्र गळ्यात असायचं त्यावेळी भीती वाटायची, परंतु आज नाही, आज खात्री आहे, कारण माझं आणि यांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे. आम्हा दोघांना कधीही कोणीही वेगळं करू शकत नाही, कारण या गाठी साता जन्मासाठी आहेत. आता सायलीचा हा उत्साह, तिच्यामध्ये असणारी जिद्द आणि तिच्यामधील आत्मविश्वास पाहून कुसुमताईंनाही खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कल्पनाताई रूमच्या बाहेर येताच अर्जुनला जाब विचारू लागतात. अर्जुनला म्हणू लागतात, झालं का तुझं समाधान? आज पूर्णाजीची जी अवस्था झाली आहे त्याला फक्त तू जबाबदार आहेस. अस्मिता कल्पनाताई अर्जुनला जाब विचारत असतात. अर्जुन मात्र शांतच असतो. तर आता कल्पनाताई अर्जुनला म्हणू लागतात, अर्जुन, पूर्णाजीची आज जी काही अवस्था झाली आहे ती फक्त तुझ्यामुळे झाली आहे. या सगळ्याला फक्त तू जबाबदार आहेस. कल्पनाताई खूप चिडलेले असतात. तर प्रतापराव म्हणू लागतात, कल्पना अगं काय चाललंय, तू एवढी का चिडतेस, जरा शांत हो, आपण हॉस्पिटलमध्ये आहोत. तर कल्पनाताई म्हणू लागतात, हेच तुम्ही तुमच्या लेकाला सांगा, तो आज काय का वागत आहे, आपली काय चूक आहे हे त्याला का कळत नाही आहे? आपण सर्वजण त्याच्यासाठी करत आहोत हे सर्वजण, हे तर तो विसरूनच गेला आहे. कल्पनाताईंचं अर्जुनवर चिडणं पाहून प्रियाला मात्र मनातून खूप आनंद झालेला असतो. प्रिया खूप खुश होते. तर दुसरीकडे अर्जुन मात्र शांतच असतो. तर आता अश्विन कल्पनाताईंना म्हणू लागतो, मम्मा तू शांत हो. तर आता कल्पनाताई म्हणू लागतात, मला काहीच कळत नाही आहे, हा मुलगा स्वतःचा हेका सोडायला तयारच नाही आहे. अरे अश्विन मला सांग, याला आपण काही वेगळं सांगितलं होतं का? कुठे दरोडा टाकायला सांगितला होता की कोणाचा खून? आपण फक्त लग्नच करायला सांगितलं होतं ना, आणि तेही हा करू शकत नाही. आणि आपले आई वडील, आपली आजी याबद्दल ह्याला काहीच वाटत नाही आहे का रे? हा तर पूर्णाईंच्या जीवावरच उठला आहे. तर अर्जुन म्हणू लागतो, मम्मा प्लीज असं बोलू नकोस. आता कल्पनाताईंना अर्जुनवर चिडलेलं पाहून प्रिया मनाशीच म्हणते, वा, माझं आणि अर्जुनचं लग्न व्हावं यासाठी पूर्ण टीम तर तयारच आहे, परंतु यांना तर माहीतच नाही आहे बिंडोकांना की हे सर्वजण प्रियाच्या टीममध्ये आहेत. आता कल्पनाताई खूप चिडलेले असतात. तर अश्विन म्हणू लागतो, मम्मा प्लीज तू शांत हो. तर चैतन्य म्हणतो, मावशी तू जरा शांत बस बरं. असं म्हणत सर्वजण कल्पनाताईंना शांत करतात. तर त्यानंतर प्रियाही कल्पनाताईंना विचारते, मामी अगं मी तुला पाणी वगैरे देऊ का? परंतु कल्पनाताई नकार देतात. तर आता प्रिया म्हणू लागते, मग मी तुला कॉफी तरी देऊ का? कल्पनाताई म्हणतात, नाही नको, मला काहीही नको आहे. अर्जुनच्या वागण्याने आज पूर्णाजीला झालेला त्रास यामुळे मला खरंच काही कळत नाही आहे. सर्वांनाच आता पूर्णाजींच्या तब्येतीची काळजी वाटत असते. तर आता प्रिया नाटक करत अर्जुनकडे जाते आणि अर्जुनला म्हणू लागते, अर्जुन मला माहीत आहे तुला या सगळ्या गोष्टीमुळे त्रास होत आहे, तुझ्या जखमा अजून भरल्याही नाही आहेत. अर्जुन तू एक काम करतोस का, तू जरा बाजूला जाऊन बसतोयस का? असं म्हणत ती अर्जुनला सावरण्यासाठी त्याच्या खांद्यावर हात ठेवायला जाते. परंतु त्याचवेळी आता प्रियाचा हात अर्जुन झटकतो. त्यावेळी मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर अर्जुन खुणावूनच रागाने प्रियाला स्वतःपासून दूर राहायला सांगतो. आता मात्र प्रिया रागानेच अर्जुनकडे पाहू लागते. प्रियाच्या या वागण्यामुळे अर्जुनला खूप त्रास होत असतो. तर आता पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, पूर्णाजी म्हणू लागतात, अर्जुन तुला तुझ्या आजीपेक्षा ती मुलगी महत्त्वाची आहे का रे?
तर दुसरीकडे सायलीला ज्यावेळी पूर्णाजींबद्दल कळतं त्यावेळी ती धावतच हॉस्पिटलला आलेली असते. आता सायली दरवाजा उघडून पूर्णाजींना पाहते तर दुसरीकडे पूर्णाजी अर्जुनला म्हणतात, अर्जुन तू मला वचन दे, तू तन्वीशी लग्न करणार आहेस. आता हे ऐकल्यानंतर सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते. अर्जुनलाही धक्का बसतो. आता अर्जुन पूर्णाजींच्या तब्येतीसाठी, पूर्णाजींच्या काळजीपोटी प्रियाशी लग्न करायला तयार होईल का? आणि खरंच प्रिया आणि अर्जुनचं लग्न होईल का? की या सगळ्यामध्ये सायली काहीतरी मार्ग काढेल? सायली या सगळ्यातून कशाप्रकारे मार्ग काढेल आणि अर्जुन आणि सायली कशाप्रकारे एकत्र येतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.